आणि मला सगळ्यांची साथ मिळते. असं एकही पक्षातला माणूस नाही किंवा आमच्या युतीमधला असा एकही माणूस नाही ज्यांनी काय वेगळी भूमिका मांडली माझ्याबद्दल तरी. आता एक कोणतरी असा कोणतरी असतो चक्रम, एवढी काय मी दखल देत नाही,
अ, सर, राम मंदिरच्या मुद्द्यावरून आता उद्धव ठाकरे थेट मोदींवर आणि भाजपवर टीका करू लागले. तुम्ही त्यांच्या टीकेकडे आता कसं बघताय, कसं उत्तर द्याल?
मी त्यांच्याकडे बघतच नाही. त्यांच्याकडे बघण्यासारखं काय आहे? श्रीदेवी आहेत का त्या? कोण आहे? हिरोईन आहे? कोण आहे? उद्धव ठाकरेमध्ये बघण्यासारखं काय आहे? चाळीस किलोचा माणूस आहे, आजारी आहेत बिचारे. ते आता अस्तित्व आहे कुठे हे दाखवण्याचा प्रयोग जो चालू आहे ना, अहो मोदी कुठे? अहो तुम्ही साधे नगरसेवक टिकू शकले नाही, मोदी साहेब तीन तीनशे खासदार निवडून आणतात. काय संबंध तुमचा आणि टीकेचा? तुम्ही दाखवता म्हणून उद्धव ठाकरे लोक ओळखतात हो. समाजामध्ये ग्राउंडवर काय काम आहे यांचं? एक समाज उपयोगी कार्यक्रम उद्धव ठाकरेंनी मागच्या दोन तीन वर्षात केला, दाखवून द्या मला, किंवा इतिहासामध्ये कधी केलेला दाखवा. अहो ज्यांची काही समाजामध्ये स्थान नाही, ज्यांच्या ग्रामपंचायती येत नाही, ज्यांचे नगरसेवक येणार नाही, अशा लोकांनी मोदींवर टीका करावी.
कुठेतरी राम मंदिर आता होतंय तयार आणि त्यानंतरच उबाठा गटाकडून कुठेतरी श्रेय आपल्याला कसा मिळेल हा प्रयत्न जो आहे तो वारंवार केला जातोय. शिवसेना तेव्हा कशी राम मंदिरासाठी झटली किंवा तेव्हा जो ढाचा पाडला गेला बाबरीचा तेव्हा कशी शिवसेना झटली, हे सगळे मुद्दे जे आहेत ते आता समोर आणले जात आहेत उबाठाच्या नेत्यांकडून.
हम्म. को कोण आणतंय?
संजय राऊत असतील किंवा उबाठाचे सगळे नेते आहेत ते आणताना समोर दिसत आहेत.
हम्म.
एकंदर त्यांचं असं म्हणणं आहे की राम मंदिर बांधण्यामध्ये किंवा या सगळ्यामध्ये त्यांचं मोठं श्रेय आहे.
शिवसेनेत
शिवसेनेचं, म्हणजे उद्धव ठाकरे गटाचं.
आता तेव्हा मला वाटतं संजय राऊत कांजूरमध्ये कुठेतरी असतील, बिल्डिंगच्या आजूबाजूला. तुम्ही लोकेशन घ्या ना संजय राऊतांचं, कुठे होते संजय राऊत जेव्हा राम मंदिरचा हा सगळा विषय पेटला आणि जेव्हा त्या सगळ्या दंगली वंगली झाल्या? अहो हा कुठल्या तरी बाथरूमात असणार मुंबईमध्ये. ह्यांचा काय संबंध होता हो? कुठल्या एफ आय आरमध्ये कोणाची नावं आहेत? तेव्हापासून जे एफ आय आर झाले बघून घ्या, तपासून घ्या, किती कारसेवक होते, त्या कारसेवकांची काय नावं होती. उगाच श्रेय घेण्यासाठी काही बोलायचं. आणि संजय राऊत म्हणजे कोण? हा कोण म्हणजे? प्रत्येक गोष्टीमध्ये आता हे काय म्हणतील, ते काय व्हाईट हाऊस बांधलं ते पण आम्हीच बांधलं अमेरिकेमध्ये. ह्याच्या बोलायला काय हातपाय आहेत काय संजय राऊताच्या?
पंतप्रधान पदाचे उमेदवार सुद्धा उद्धव ठाकरे असू शकतात असंही ते बोलत आहेत.
ते पहिलं आता इथे महापौर होतील की नाही उद्धव ठाकरे ते बघा अगोदर मुंबईचे, त्यांना त्या शर्यतीत अगोदर उभं करा, ते बाकीचं नंतर सोडून द्या. काय विनोद करता? हा तर Vinod of two thousand twenty four म्हणजे जोक ऑफ the year आहे. ते पहिलं उद्धव ठाकरेंना सांगा महापौर पदासाठी उभे राहा, तिथे तुम्हाला शुभेच्छा आहेत, बघा निवडून येतात काय.
सर, खासदार अमोल कोल्हे यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की जपानमध्ये असताना देवेंद्र फडणवीसांनी कांद्याचा दर दोन हजार चारशे दहा रुपये मिळेल अशी घोषणा केली होती. मला एक एक तरी शेतकरी असा आणून दाखवा की.